प्रत्येकाचं एक श्रद्धास्थान असतं, तसं माझंही एक श्रद्धास्थान आहे, जे सुखात साथ देतं, दुःखावर मात करतं, सदैव माझ्या पाठीशी उभं असतं. काही चांगलं काम केलं तर कौतुकाच्या नजरेने बघतं आणि चुकले तर कानही पकडतं. माझ्यावर जीवापाड प्रेम करतं. नेहमी त्याचा पदर माझ्या मस्तकी राहावं एवढंच त्याच्याकडे मागणं आहे. असं माझं लाडकं आणि श्रद्धा श्रद्धास्थान म्हणजे माझी आंगणेवाडीची आई भराडी. साथ दे अगर देऊ नकोस, साथ दे अगर देऊ नकोस, पण मला तुझ्यापासून दूर कधी लोटू नकोस. अंत माझा कधी पाहू नकोस, तुझ्या सेवेत खंड कधी पडू देऊ नकोस. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत तुझं नाव माझ्या मुखात असू दे. तुझं नाव माझ्या मुखात न येण्याचा दिवस माझ्या आयुष्यात कधी उजाडू देऊ नकोस. आयुष्यात किती संकट येऊ देत, तुझ्यावरचा विश्वास कधी कमी होऊ देऊ नकोस. जीवनाच्या प्रवासात फुलं पसरव नाही तर काटे पसरव, पण तू माझी माय आणि मी तुझं लेकरू हे नातं कधी तुटू देऊ नकोस. आई भराडी.